नमस्कार, लाडकी बहीण योजनेची e-KYC ची संपूर्ण प्रक्रिया आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, अगदी स्टेप बाय स्टेप. एरर येत असेल तर काय करायचं व e-KYC करताना कोणती नवीन पद्धत तुम्हाला वापरायची आहे जेणेकरून कोणताच प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही व तुमची e-KYC ही अगदी एक मिनिटामध्ये पूर्ण होईल. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. चला तर तुम्ही इथे पाहू शकता, जेव्हा तुम्ही वेबसाईटवरती जाल लाडक्या बहीणच्या तेव्हा तुम्हाला पहिलं पेज असं दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC ची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा त्यावरती क्लिक कराल तेव्हा तुम्हाला लाभार्थीचा आधार क्रमांक इथे दिसेल तुम्हाला समोरच, तो टाकायचा आहे तुमचा आधार क्रमांक. खाली दिलेला कोड जो कॅप्चा कोड आहे तो तिथे शेजारीच त्याच्या भरायचा आहे व खाली मी सहमत आहे व मी सहमत नाही त्यापैकी मी सहमत आहे वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्या खाली तुम्हाला दिसत असेल की ओ टी पी पाठवा, तर त्या ओ टी पी पाठवावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तो जो तुमचा नंबर असेल तुम्ही फॉर्म भरताना सबमिट केलेला त्या नंबरवरती तो ओ टी पी जाणार आहे. ओ टी पी गेल्यानंतर खाली येतात तुम्ही तिथे पाहू शकता O T P Aadhaar link mobile क्रमांकावर पाठवला जाणार आहे, त्यामुळे तो लिंक असणे गरजेचे आहे. तर त्यावरती जो पाठवलेला आहे तो ओ टी पी तुम्हाला इथे फिल करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर ऐका, वडिलांचा व पतीचा आधार क्रमांक देखील तुम्हाला टाकायला लागणार आहे. किंवा पतीचा टाका किंवा वडिलांचा टाका, कोणताही चालेल, परंतु वडिलांचा जर तुम्ही तिथे टाकत असाल आधार क्रमांक तर खाली दिलेला कॅप्चा कोड देखील तिथे शेजारीच भरून घ्यायचा आहे. तो भरून झाल्यानंतर काय करायचंय तर ऐका, जेव्हा तुम्ही तो कोड भराल तेव्हा तो त्याच्या खालीच ओ टी पी पाठवा मगासारखं असेल आणि तो ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला येईल व तो ओ टी पी तिथे फिल करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर वडिलांचं किंवा पतीचं नाव, त्या दोघांपैकी तुम्ही जो वडिलांचं टाकत असाल तर वडिलांचं टाका किंवा पतीचं, तर ते तुम्हाला नाव तिथे टाकायचं आहे व त्याच्या शेजारीच तुम्ही पाहू शकता जात प्रवर्ग, त्याच्या खाली लिहिलेला आहे निवडा, तर त्या निवडावरती क्लिक करायचं आहे. जात प्रवर्ग कोणता निवडायचा आहे तेही सांगते मी तुम्हाला. तर पुढे पहा, जात प्रवर्गावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार पाच ऑप्शन दिसतील, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्ती जाती अ व भटक्या जाती ब. तर या दोन्हीपैकी कोणतं निवडायचंय तर विमुक्ती जाती अ हा पर्याय तुम्हाला तिथे निवडायचा आहे. निवडावरती क्लिक करून हे जेव्हा चार पाच ऑप्शन दिसतील तेव्हा विमुक्ती जाती अ वरती क्लिक करा. त्यानंतर काय करायचंय तर ऐका, जेव्हा तुम्ही त्यावरती क्लिक कराल तेव्हा खाली तुम्ही हे एक आणि दोन पर्याय काय आहेत तर ते एकदा पहा. पहिला पर्याय, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर यावरती तुम्हाला निवडायचं आहे होय. आणि त्याच्या शेजारी दुसरा काय आहे तर माझ्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित व एक विवाहित या योजनेचा लाभ घेत आहेत, तर हो हे देखील होय म्हणून निवडायचं आहे तुम्हाला. आणि खाली जे ब्ल्यू टिक केली आहे मी तर ते काय आहे तर ही बातमी खरी असून खोटी आढळल्यास या प्रकरणी कारवाई देखील होऊ शकते. तर त्यावरती ब्ल्यू टिक वर टिक करायची आहे तुम्हाला आणि त्याच्या खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल की सबमिट करा, तर त्या सबमिट करावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही सगळी प्रोसेस अगदी स्टेप बाय स्टेप करायची आहे, कुठेही चुकायचं नाहीये. तर हे जेव्हा तुम्ही टाकाल पतीचं वडिलांचं नाव, त्याचे जात प्रवर्ग निवडाल, खाली होय म्हणूनच क्लिक करायचं आहे, हे दोन्ही पर्याय होय म्हणायचे आहे, खाली ब्ल्यू टिक करायचे आहे व त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर हा तुम्हाला समोर असं दिसेल की तुमची ई केवायसीची पडताळणी अशी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. म्हणजेच काय तर तुमची e-KYC सुलभ पद्धतीने पार पडलेली आहे. काही छोट्या छोट्या स्टेप्स आहेत, एका मिनिटात तुमची ही e-KYC पूर्ण होणार आहे. फक्त तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची ती म्हणजे तुम्ही e-KYC करत असताना पहाटे करा चार ते पाचच्या आसपास किंवा रात्री खूप उशिरा साडे अकरा ते बाराच्या दिवसभर कराल तर तुम्हाला एररच येणार आहे, कारण खूप बहिणी सध्या e-KYC करत आहेत, त्यामुळे ही काळजी घ्या. व हा व्हिडिओ आवडल्यास एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.